श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र पारायण करत असताना जेवणाचे कोणते नियम आपल्याकडून पाळले गेले पाहिजेत आणि जर का ते नियम आपल्याकडून पाळले गेले नाही तर काय होईल किंवा महाराज आपल्यावर नाराज होतील का, त्यामुळे आपल्या गुरुचरित्र पारायणाचे फळ आपल्याला भेटणार नाही का, या सर्व गोष्टींविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर बरेचसे जण असे असतात ज्यांना गुरुचरित्र पारायण करायची खूप इच्छा असते, परंतु कोणीतरी सांगतं की नाही नाही गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप कडक असतात, त्यासाठी याच गोष्टी कराव्या लागतात, त्याचे जेवणाचे नियम खूप कट्टर आहेत, तुमच्याच्याने नाही होणार, तुम्ही करू नका असं म्हणतात. व त्यामुळे आपल्या मनामध्ये कुठेतरी द्वंद्व असे चालू होते, म्हणजे युद्ध असे चालू होते. एक मन म्हणतं की पारायण करायचं आहे आणि एक मन म्हणतं की नाही, आपल्याच्याने ते नियम अटी पाळणं जर नाही झाल्या तर आपल्यावर महाराज नाराज होतील किंवा आपल्यावर काहीतरी संकट येईल. तर खरंच त्यात कितपत तथ्य आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम तर मला असे सांगायचे आहे की ब्रह्मांडाचा नायक म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज व दत्त महाराज हे स्वतः ब्रह्मा विष्णू महेश यांचे रूप आहे व कोणताही देव असू आपल्या भक्तांवर तो कधीच नाराज होत नाही आणि देव हा फक्त श्रद्धेचा भुकेला असतो. त्यामुळे आपल्याकडून कोणते तरी नियम नाही पाळले गेले किंवा आपल्या हातून काहीतरी पूजा करताना कमी पडलं तर देव आपल्यावर कधीच नाराज नाही होणार. त्यामुळे तुम्ही मनातील ती भीती काढून टाकावं. गुरुचरित्र पारायण करत असताना मनातून श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने ते पारायण करा. तर जेवणाचे काय नियम आहेत ते आपण पाहू आणि ते कशासाठी आहेत ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. तर जेवणाचे नियम म्हणजे काही असे खूप अवघड असे काही नाही आहेत, फक्त इतकंच आहे की आपल्या रोजच्या जेवणामध्ये आपण कांदा लसूण हे वर्ज्य करावे. त्याचे कारण असे आहे की कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थ आहेत आणि गुरुचरित्र पारायण करत असताना आपले डोके हे शांत असायला हवे, मन देखील शांत असायला हवे आणि जर आपण हे तामसी पदार्थ खाल्ले तर कुठे ना कुठे आपल्या शरीरामध्ये राग, मत्सर हे निर्माण होऊ शकतं आणि आपण काही इतके महान नाही आहोत की आपण आपल्या रागावर किंवा आपल्या मनावर ताबा मिळवू शकू. हां, परंतु ही गोष्ट शक्य आहे जर तुम्ही मनाभावने मनातून आणि पूर्ण श्रद्धेने हे गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्ही नक्कीच आपल्या मनावर ताबा मिळवू शकता. तर त्यानंतर सांगायची गोष्ट अशी म्हणजे एकच धान्य म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी गव्हाची पोळी खाल्ली तर मग तुम्हाला सातही दिवस गव्हाची पोळीच खायची आहे. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी असं काही खायचं नाही असं म्हणणं आहे त्या नियमाचं. तर तसं काही नाही, जर तुम्ही तुमच्या मनामध्ये विश्वास असेल, श्रद्धा असेल आणि स्वतःवर आणि स्वतःच्या शरीरावर तुमचा जर कंट्रोल असेल तर तुम्ही काहीही खाऊ शकता. फक्त मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करणे गरजेचे आहे. मांसाहार करणे खरं तर करूच नये, कारण एका जीवाने दुसऱ्या जीवाला खाणे म्हणजे किती खराब आणि किती घाणेरडी सवय आहे ना ती. त्यामुळे जितके होईल तितके मांसाहार करणे टाळावे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो, म्हणजे जेव्हा आपण गुरुचरित्र सारामृत वाचायला घेतो त्यावेळी जर आपल्याला झोप येत असेल किंवा मग आपण जे काही जेवण केलं आहे त्यामुळे आपल्याला झोप आली किंवा जांभई आली तर आपले मन त्या पारायणामध्ये लागणार नाही. त्यामुळे आपल्याला तळलेले पदार्थ, भात या गोष्टी खाण्यामध्ये वर्ज्य करायच्या आहेत, जेणेकरून की आपले पारायण हे व्यवस्थित आणि सुरळीतपणे चालू राहील आणि त्याचे फळही आपल्याला मिळेल. आपल्या मनामध्ये श्रद्धा, विश्वास असेल तर हे गुरुचरित्र पारायणाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल आणि तुम्ही अशा छोट्या मोठ्या गोष्टींना किंवा नियमांना भिवू नका आणि गुरुचरित्र पारायणाचे हे व्रत नक्की करा, एवढेच मी तुम्हाला सांगेल. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बाकी सगळं काही त्या त्रिदेवावर म्हणजे श्री दत्त महाराजांवर आणि श्री स्वामी समर्थ महाराजांवर सोपवून तुम्ही हे गुरुचरित्र पारायण अगदी मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता करावे, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.